नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कदाचित दोन हजार चौदा नंतरचं हे पहिलं संसदचं सत्र आहे ज्यामध्ये एक दोन दिवस आधी कोणताही विदेशी हस्तक्षेप दिसला नाही, ज्यामध्ये कोणत्याही परकीय शक्तीनं आग लावण्याचा प्रयत्न केला नाही. मी दोन हजार चौदा पासून पाहिलं आहे की प्रत्येक सत्राच्या आधी काही लोक कुरबुरी करायला तयार बसायचे आणि इथे त्यांना प्रोत्साहन द्यायला लोकांची कमी नाही. मी दहा वर्षांनंतर पाहत असलेलं हे पहिलं सत्र आहे ज्यामध्ये परदेशातील कोपऱ्यातून ठिणगी लावण्यात आली नाही. संसद सत्रापूर्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी सांगितलं.
शायद ये पहला पार्लियामेंट का सत्र है कि जिसके एक दो दिन पहले कोई विदेशी चिंगारी नहीं प्रगटी है, विदेश में से आग लगाने की कोशिश नहीं हुई है। दस से मैं दस साल से यानी चौदह से देख रहा हूं, हर सत्र के पहले शरारत करने के लिए लोग तैयार बैठते थे और यहां उसको हवा देने वालों की तो कमी नहीं है। ये पहला सत्र मैं पिछले दस साल के बाद देख रहा हूं कि जिसमें किसी भी विदेशी कोने से कोई चिंगारी नहीं हुई।
उद्धव ठाकरे गटानं अल्पसंख्याकांचे लांगुललाचन करण्याची भूमिका स्वीकारली आहे. माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
मला असं वाटतं की जी काही उद्धव ठाकरे यांच्या सेनेने सातत्याने अपीजमेंटची भूमिका, लांगुल चालनाची भूमिका घेतलेली आहे, केवळ एका समाजाच्या पाठीशी उभं राहायचं ही जी काँग्रेसची परंपरा होती लांगुल चालनाची, ती अल्पसंख्याक लांगुल चालनाची परंपरा उद्धव ठाकरेजींच्या सेनेने अंगीकारली हे पाहून मला अतिशय दुःख झालेलं आहे. कारण वक्फ बोर्डाचं बिल हे कुठल्या समाजाच्या विरोधात नाही, मुस्लिम समाजाच्या विरोधात तर बिलकुल नाही, तर या ठिकाणी वक्फच्या माध्यमातून जो गैरकारभार चाललाय, जो गैरव्यवहार चाललेला आहे, तो गैरव्यवहार संपला पाहिजे म्हणून हे विधेयक त्या ठिकाणी आणलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये केवळ परसेप्शन करता आणि मतांच्या लाचारी करता अशा प्रकारे जर त्याचा विरोध ते करत असतील तर मला असं वाटतं महाराष्ट्रातली जनता पाहते आहे, त्यांना दिसताय कशा प्रकारे ते या ठिकाणी लांगुल चालन करतायत हे सगळ्यांच्या लक्षात आहे.
भविष्य में भारत के इतिहास को तीन हिस्सों में बांटा जाएगा, आजादी से पहले और बाद, आपातकाल से पहले और बाद, और मोदी जी के आने से पहले का भारत और उनके बाद का भारत. दिल्लीत पुस्तक विमोचन सोहळ्यातून केंद्रीय गृहमंत्री माननीय अमित भाई शाह यांनी सांगितलं.
तीन हिस्सों में भविष्य में बांटा जाएगा, आजादी के पहले का भारत और आजादी के बाद का भारत, एक हिस्सा। दूसरा, इमरजेंसी के आपातकाल के बाद का भारत और आपातकाल के पहले का भारत, और तीसरा मोदी के पहले का भारत और मोदी के बाद का भारत। कोई भी इतिहासकार कितना भी क्रूर होगा, कितना भी बायस होगा, मगर ये तीन डिवीजनों को वो पार नहीं कर पाएगा, इतना मुझे विश्वास है, क्योंकि अंततोगत्वा उसको भी स्वीकृति की चाह होती है। तो सबने इस तरह से इतिहास को लिखना ही।
पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात मागील दहा वर्षात भारतात आमूलाग्र बदल झाले आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या प्रचार सभेतून मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
मात्र दस सालों में इस देश में मोदी जी ने जो परिवर्तन करके दिखाया, भाई अनुराग जी बता रहे थे, मोदी जी ने ज्यादा नहीं केवल पांच साल पहले घोषणा की थी, हर घर में शुद्ध जल लेकर जाऊंगा। छह लाख गांवों में शुद्ध जल ले जाने की बात मोदी जी ने की थी। जब से देश स्वतंत्र हुआ था तब से लेकर दो हज़ार उन्नीस तक इस देश के अंदर केवल तीन करोड़ लोगों के घर में शुद्ध नल से जल जाता था. मात्र पांच वर्षों में मोदी जी ने तेरह करोड़ नए कनेक्शन शुद्ध जल के लोगों के घरों तक पहुंचाए, चार गुना ज्यादा काम करके दिखाया.
महसूल विभागाचे अधिकारी महाराष्ट्रातील चौदा कोटी जनतेपर्यंत पोहोचलेच पाहिजे, ही आमची भूमिका आहे. पुण्यात माध्यमांशी बोलताना महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सांगितलं.
महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेपर्यंत महसूल खात्याचे अधिकारी हे पोहोचले पाहिजे, कारण सर्वात मोठी सेवा देणारं महसूल खातं आहे आणि महसूल खात्याच्या माध्यमातून दोन दिवस प्रांत, दोन दिवस तहसीलदार, एक दिवस जिल्हाधिकारी, नऊ कलमी कार्यक्रमावर जर आपण प्रवास केले तर मला वाटतं एक चांगला शासनाचा चेहरा आणि शासनाकडे प्रलंबित कामं कलेक्टरेटला आणि प्रांताला खेटा मारून मारून लोकं तपासले आहेत आणि त्यामुळं हे कंटाळलेले आहेत. त्यामुळं हे कंटाळलेली जनता जी आहे आमच्या खात्याला, ती कंटाळलेली जनतेला गावा गावामध्ये आणि आमच्या शेत शिवारामध्ये जाऊन न्याय मिळेल. आमच्या खालचे अधिकारी जे आहेत तलाट्यापासून सर्व हे या ठिकाणी अलर्ट मोडवर येतील आणि आमच्या महसुली प्रशासना माध्यमातून आमच्या समाजाला, राज्याच्या जनतेला हे न्याय मिळण्याकरता केलेलं महत्त्वाचं पाऊल आहे.
दिल्लीमध्ये आपल्या माय मराठीचे संवर्धन करणाऱ्यांच्या पाठीशी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून मी कायम उभा असणार. मराठी भाषा, मराठी संस्कृती आणि मराठी माणसाच्या पाठीशी सातत्यानं उभे राहणारे राज्याचे मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांचं दिल्लीतून मराठी माणसाला वचन.
आमच्या तमाम मराठी जनांना आश्वस्त करू इच्छितो, मग तो आमच्या गलाई कामगारांचा विषय असो, आमच्या शाळांचा विषय असो किंवा आमच्या विविध संस्थांना मदत करण्याचा विषय असो किंवा आपल्या महाराष्ट्र सदनाला एक प्रकारे आपल्या दिल्लीतल्या मराठी जनांचं माहेर म्हणून त्या ठिकाणी व्यवस्था उभी राहावी अशा प्रकारची अपेक्षा असो, या सगळ्या अपेक्षा अतिशय रास्त अशा प्रकारच्या अपेक्षा आहेत. आणि मी तुम्हाला आश्वस्त करतो की निश्चितपणे महाराष्ट्र सरकारच्या वतीनं या प्रत्येक बाबतीत मी स्वतः लक्ष घालीन आणि आपले मंत्री खासदार सगळे आहेत यांच्या मदतीनं ही सगळी व्यवस्था आपण या ठिकाणी उभी करू, जेणेकरून आपल्या माय मराठीचं संवर्धन जे लोक दिल्लीमध्ये करतायत, आपल्या मराठी संस्कृतीला या ठिकाणी केवळ जिवंतच ठेवत नाहीत तर ती जनाजनापर्यंत पोहोचवण्याचं काम जे करतायत त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून माझं कर्तव्य आहे आणि निश्चितपणे आम्ही ते पूर्ण करू हा विश्वास.
पुढील बातमी अर्थातच गोशाळेंना अधिक सशक्त करणारी बातमी. शासनाच्या अनुदानामुळे गौशाळांना सशक्त आधार मिळणार. तीनशे चोवीस तालुक्यातील गौशाळांना अनुदान मिळणार असून पन्नास ते शंभर गोधन असलेल्या गौशाळांना पंधरा लाख तर शंभर पेक्षा जास्त गोधन असलेल्या गौशाळांना पंचवीस लाख अनुदान देण्यात येणार आहे. गौशाळांमध्ये चारा, शेड आणि मजुरांची व्यवस्था, दुधाळ गायीचे संगोपन देखील करणार. तुमची आमची भाजपा सर्वांची. तुम्ही भाजपाचे सदस्य झालात का? जर नाही तर आजच तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.